रामकृष्ण हरी मंडळी, जेव्हा जेव्हा असुरांचे अत्याचार वाढले आणि धर्माचे पतन झाले तेव्हा तेव्हा प्रभूने पृथ्वीवर अवतार घेऊन सत्य आणि धर्माची स्थापना केली. अशातच श्रावणाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीच्या मध्यरात्री अत्याचारी कंसाचा विनाश करण्यासाठी मथुरामध्ये प्रभू श्रीकृष्णाने अवतार घेतला. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला ही पूजा करायची. सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घ्यायचं, त्यानंतर गणपतीची पूजा करून घ्यायची. त्यानंतर घरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती असते तर ती मूर्ती तामणामध्ये घेऊन फुलांचं आसन देऊन मूर्तीवरती सर्वात आधी आपण पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. या दिवशी आपण आपल्या मुलांचा जसा वाढदिवस साजरा करतो त्याप्रमाणेच घरामध्ये सजावट करायचं आहे. त्यानंतर एका तामणामध्ये अक्षदा घेऊन त्यावरती बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करायची. बाळकृष्णाला या दिवशी आपण साज शृंगार करायचा आहे. मंजिरीसह तुळशी अर्पण करायची, पिवळं फूल अर्पण करायचं आहे, पूजा करून घ्यायची आहे. आणि सर्वात शेवटी कृष्ण जन्म झाल्यानंतर बाळकृष्णाला पाळण्यात ठेवून पाळणा म्हणायचा आहे. संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेला आहे, नक्की बघा.